माझ्यावर केलेले आरोप खोटे आणि चुकीचे, सांगली जिल्हापरिषद शिक्षणाधिकारी गायकवाड. आरोपांबाबत मानहानीचा दावा दाखल करणार असल्याचा दिला इशारा. RPI Athawale गटाच्या वतीनं शिक्षक जीवन सावंत यांच्यावर कारवाई केल्याच्या निषेधार्थ सोमवार दिनांक 29 जानेवारी रोजी जिल्हा परिषदेवर आंदोलन करण्यात आले. सदरच्या आंदोलनात वैयक्तिक पातळीवर तसेच चुकीच्या माहितीच्या आधारे आरोप करण्यात आले होते. प्राथमिक चौकशी संबंधित शिक्षक दोषी आढळले नाहीत, त्यामुळे समज दिली होती. पुन्हा तक्रार आल्या, त्यानंतर त्रिस्तरीय समिती नेमली. या समितीने सखोल चौकशी करून अहवाल सादर केला. त्यानंतर सामान्य प्रशासन विभाग CEO यांनी नियमानुसार निलंबनाची कारवाई केली. यामुळे कोणत्याही चौकशीची तयारी असल्याचे शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी सांगितले. त्याचसोबत वैयक्तिक पातळीवर केलेल्या चुकीच्या आरोपांबाबत मानहानीचा दावा दाखल करणार असल्याचा इशाराही गायकवाड यांनी दिला आहे. RPI Athawale गटाने सांगली जिल्हा परिषदेसमोर जीवन आकाराम सावंत यांना निलंबित केल्याबद्दल आंदोलन केले होते. या आंदोलनाच्या वेळेस RPIच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी गंभीर आरोप केले होते. या संदर्भात शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी खुलासा केला आहे. याबाबत गायकवाड म्हणाले, जीवन सावंत यांच्या बाबत प्राथमिक अहवाल आल्यानंतर त्यांना समज देऊन सोडण्यात आले होते. त्यात काही बाबी या वैयक्तिक स्वरूपाच्या होत्या. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेनुसार त्रिसदस्यीय समिती नेमण्यात आली होती. या समितीच्या अहवालानुसार आक्षेपार्ह बाबी पुढे आल्यामुळे त्यांचे निलंबन करण्यात आले होते. ते मागासवर्गीय आहेत म्हणून त्यांचे निलंबन करण्यात आलेलं नाही, ही बाब आपल्या निदर्शनास आणत आहे. त्यांनी या संघटनेकडे चुकीच्या पद्धतीने माहिती दिली. जीवन सावंत यांची आणि माझी भेट कधीही झाली नाही आणि त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची मागणी केलेली नाही. त्यांच्याकडे लाखो रुपयांची मागणी झाली असेल तर त्यांनी लाचलुचपत विभागाकडे तक्रार करायला हवी होती. केवळ आम्हाला बदनाम करण्यासाठी त्यांनी हे सर्व केले आहे. याबाबत सखोल चौकशी करण्याची मागणी आम्ही प्रशासनाकडे केली आहे. आंदोलनाला बसलेल्यांनी सुद्धा माझ्यावर वैयक्तिक जीवनावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला, तो पूर्णतः चुकीचा आहे. मी एखाद्या महिलेला त्रास दिला, त्यांना चुकीच्या ठिकाणी बोलवले, हा अत्यंत चुकीचा आणि बिनबुडाचा आरोप आहे. माझ्या वैयक्तिक आयुष्यावर बोलण्याचा अधिकार कोणाचा नाही. या प्रकरणात प्रशासनाचे काही चुकले असेल तर त्यांनी संविधानिक मार्गाने न्याय मागायला हवा. न्यायालय विभागीय आयुक्तांकडे दाद मागायला हवी होती. केवळ अपुरी आणि चुकीची माहिती देऊन मला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे, तो चुकीचा आहे. प्रशासन म्हणून आम्ही या गोष्टीचे समर्थन करणार नाही. निश्चितपणे याबाबत न्यायिक मार्गाने मानहानीचा दावा आम्ही करणार असल्याचा इशारा यांनी दिलेला आहे.
नमस्कार, मी मोहन संभाजी गायकवाड, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सांगली. मागील 2 दिवसापूर्वी RPI Athawale गटानं आमच्या जिल्हा परिषदेसमोर एक जीवन आकाराम सावंत यांना निलंबित केल्याबद्दल आंदोलन केलं होतं आणि या आंदोलनाच्या वेळेला माझ्यावरती काही चुकीचे बिनबुडाचे आरोप केलेले होते.
त्या संदर्भात मी माझं कार्यालय प्रमुख म्हणून निवेदन या ठिकाणी देऊ इच्छितो. ही बाब पूर्णतः विसंगत आहे. श्री जीवन सावंत यांच्याबाबत सुरुवातीला जो प्राथमिक अहवाल प्राप्त झाला होता त्याच्यानुसार त्यांना काही समज देऊन सोडलेलं होतं, कारण ही काही बाबी ज्या होत्या त्या वैयक्तिक स्वरूपाच्या होत्या आणि त्यामुळं प्रशासनानं तो निर्णय घेतला होता. परंतु माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेनुसार ज्यावेळेला त्रिस्तरीय समिती नेमली गेली आणि त्या त्रिस्तरीय समितीच्या अहवालानुसार आक्षेपार्ह बाबी 28 मे 2015च्या शासन निर्णयानुसार मोबाईलचा कार्यालयीन वेळेमध्ये केलेला गैरवापर आणि काही आक्षेपार्ह बाबी समोर आल्यामुळं त्यांचं निलंबन करणं प्रशासनाला भाग पडलं आणि त्यामुळं त्यांचं निलंबन केलं. ते मागासवर्गीय आहेत म्हणून त्यांचं निलंबन अजिबात केलेलं नाही. ही बाब मी प्रांजळपणे आणि जाणीवपूर्वक आपल्या नम्रपणे निदर्शनास आणू इच्छितो. आणि त्यामुळं त्यांनी संघटनेकडे जे चुकीच्या पद्धतीने हे केलं की मागासवर्गीय असल्यामुळे त्यांचं निलंबन केलं, ही बाब पूर्णतः निखालस खोटी आहे. ही बाब मी या ठिकाणी सांगू इच्छितो. दुसरा विषय, त्यांनी आणखी एक हे केलेलं आहे की एकतर त्यांची आणि माझी वैयक्तिक भेट झालेली नाही किंवा त्यांच्याकडे मी कोणतीही मागणी कधीही केलेली नाही आणि ते सांगतात की चौकशी अधिकाऱ्यांमार्फत काही जी मागणी आहे ती केलेली आहे. जर त्यांच्याकडे 3 लाख, 5 लाख, 10 लाख अशी जर मागणी झाली असेल आणि ही घटना मेपासून घडत असेल तर त्यांनी आत्तापर्यंत ACBकडे तक्रार करायला हवी होती आणि ACBनं चौकशी अधिकारी किंवा माझ्यासाठी मागितले असेल हे जर पुरावे असतील तर त्यांनी ती कारवाई केली असती. पण वास्तविकता केवळ मला बदनाम करायचं म्हणून हा आरोप केलेला आहे आणि याबद्दलसुद्धा आम्ही प्रशासनाकडे चौकशीची मागणी स्वतंत्रपणे केलेली आहे. त्यातून सत्य निश्चितपणे समोर येणार आहे. आणि याशिवाय त्या दिवशी आंदोलनाला बसलेल्यांनी सुद्धा माझ्यावरती बैलवेडा, भ्रष्टाचारी किंवा माझ्या वैयक्तिक जीवनावरती सुद्धा शिंतोडे उडवण्याचा जो प्रयत्न केला तो पूर्णतः चुकीचा आहे आणि तो मला अमान्य आहे. कारण वास्तविकता प्रशासकीय काम करत असताना एखाद्या सहकार्याला दिलेली नोटीस आहे आणि त्यांनी त्यातून काही केलेले आरोप असतील याच्याबद्दल काही प्रशासकीय बाबी सुरू आहेत, चौकशी सुरू आहेत आणि चौकशीमध्ये त्यांना दिलेला जो काही मेसेजबद्दल माझ्यावरती विधान केलं जातं आहे तो मेसेज जो पाठवलेला आहे हा पूर्णतः कार्यालयीन कामकाजाचा आहे. माननीय उपसंचालक कोल्हापूर यांच्याकडून आलेला मेसेज संबंधित लिपिक आणि त्या कर्मचारी जे आहेत, त्या अधिकारी जे आहेत त्या दोघांना एकाच वेळेला पाठवलेला आहे. यांची पडताळणीसुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि चौकशी समितीने केलेली आहे. आणि त्यामुळं मी एखाद्या महिला अधिकाऱ्यांना त्रास देणारा मेसेज पाठवला किंवा त्यांना अमुक ठिकाणी बोलवलं हा अत्यंत चुकीचा आणि बिनबुडाचा आरोप आहे, तो मी पूर्णतः अमान्य करत आहे. आणि शिवाय माझ्या वैयक्तिक आयुष्यावरती बोलण्याचा कुणालाही अधिकार नाही हे मी सांगू इच्छितो. आणि त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते पूर्णतः चुकीचे आहेत आणि ती बाब माझी वैयक्तिक आहे. ही गेली 16 वर्ष मी एखाद्या गोष्टीबद्दल झगडतोय, भांडतोय आणि यापुढेही भांडत राहणार आहे, कारण ती माझी वैयक्तिक बाब आहे. आणि त्यामुळं यासाठी आवश्यकतेनुसार आम्ही जीवन सावंत असतील किंवा RPIचं आठवले गटाने जे आंदोलन केलं, चुकीच्या बाबी ज्याबद्दल केलेलं आहे, त्यांनी खुशाल आंदोलन करावं, सावंत सरांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी पुढं निश्चित यावं. जर प्रशासनाची काही बाब चुकली असेल तर त्यांनी संविधानिक मार्गानं कोर्टात जावं, विभागीय आयुक्तांकडे दाद मागावी, आमची काही हरकत नाही. परंतु हे चुकीचे माहिती देऊन, अपुरी माहिती देऊन मला बदनाम करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे हा चुकीचा आहे. आणि म्हणून प्रशासन म्हणून आम्ही ह्या कुठल्याही गोष्टीचं समर्थन करणार नाही. आणि निश्चितपणे मी माझ्या वकिलांशी बोललेलो आहे. आवश्यकतेनुसार जी पुढील कारवाई करावी लागेल, आवश्यकतेनुसार अगदी अब्रू नुकसानीचा दावा दाखल करावा लागला तरी तो आम्ही करणार आहोत, एवढंच मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो. पण निश्चितपणे मोहन गायकवाड यांनी व्यक्तिशः गेल्या अनेक दिवसांमध्ये मॉडेल स्कूलच्या माध्यमातून एक चांगली प्रतिमा शिक्षण विभागाची निर्माण केली आहे. राज्यात नव्हे देशभरामध्ये आपल्या SANGLIचं नाव केलेलं आहे, गुणवत्तेची कास चांगली धरलेली आहे. आणि यामध्ये केवळ काही घटकांना माझ्या खुर्चीचा मोह आहे असं माझं प्राथमिक निरीक्षण झालेलं आहे. म्हणून त्यांनी हे षडयंत्र रचून मला बदनाम करण्यासाठी, मला या पदावरून बाजूला करण्यासाठी हे केलेलं षडयंत्र आहे, हे मी आपल्याला नम्रपणे निदर्शनास आणू इच्छितो. बाकी कायदेशीर लढाई आहे ती आम्ही लढूच, त्याबद्दल काही प्रश्न नाही. परत एकदा या चॅनलच्या माध्यमातून मी निश्चितपणे त्यांनी जे जे आरोप केलेले आहेत ते त्याच्यामध्ये तथ्य नाही आणि मी तर जातीवादी निश्चित नाही, बैलवेडा नाही किंवा अन्य कुठल्याही गोष्टी झालेल्या नाहीत, हे परत नम्रपणे आणि प्रांजळपणे आपल्या सर्वांच्या माहितीसाठी निदर्शनास आणू इच्छितो. एवढीच आपल्याला विनंती आहे आणि धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.